हे बघा, आजच्या या शिवसेना वेंगुर्ला महिला आघाडी पुरस्कृत कार्यक्रमामध्ये आपल्याला हे बक्षीस, बक्षीस नाही, हे प्रेमाची भेट आहे. हा, खरं तर आम्ही सगळ्यांना फक्त ही भेटवस्तू दिलेली आहे, परंतु हे वेगळं बक्षीस हे तुमच्यासाठी आहे, तुमच्या ऊर्जेसाठी आहे. आणि असंच सगळ्यांना तुमच्यासारखं करण्याचा प्रयत्न करा. आजूबाजूचे शेजारी यांना.
मी सगळ्यांना करत असते.
नाही नाही नाही, नक्की नक्की, नाही नाही, हो नाही.
ऐकतच नाही.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्याकडे मुलगी आहे.
मुलगी आहे तुमची, मोठी मुलगी आहे. अच्छा अच्छा.
पण हा माझ्या शेजारी भाडा कॉलनीत राहतो आम्ही इकडे. मग इथलं माझ्या मैत्रिणी आहेत ना, आम्ही राहतो तिथे, त्या सगळ्यांना सांगते मी, आमचा एक ग्रुप करूया आणि कुठेतरी कार्यक्रम करूया, आपण सगळ्यांनी भाग घ्या. तर ते ऐकतच नाही, वेळच काढत नाही. आणखी काय करणार?
नाही, हे बघ आजी, तू आज वेळ काढलीस ना, आज तू जवळजवळ 5-6 वर्षाची ताकद इथून घेऊन चालली आहेस, समजलं? एवढी एनर्जी ना.
एक डान्स होते.
नाही डान्स, आजी मला खरंच तुमच्या सोबत नाचायची इच्छा होती, परंतु आपल्याकडे वेळ फार कमी आहे. हा हा, आपण नक्की पुढच्या वेळेला कुठे कार्यक्रम असेल तर आपली भेट होईल. हा, तर हे आपल्यासाठी. हा, धन्यवाद धन्यवाद. हा, सॉरी. हा, चला, हा फोटो त्या फोटो आल्याकडे.